एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
महानगरपालिकेच्या निवडणुका राज्यात 15 तारखेला झाल्या आणि आता सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच हालचाल सुरू आहे, ते म्हणजे महापौर कोणाचा बसेल, कोणत्या पक्षाचा बसेल आणि युती कशी होईल आणि बहुमत कसं मिळणार आहे. पूर्ण महाराष्ट्रात 15 तारखेला 29 नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका संपन्न झाल्या आणि त्याच्यानंतर महापौर कसा बसेल आणि बहुमत, महापौर कोणाचा बसेल आणि बहुमत कसा सिद्ध करता येईल याची हालचाल पूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. नमस्कार, मी अंकिता, LOKHITA NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रात जी हालचाल सुरू आहे त्याचसोबत अमरावती महानगरपालिकेमध्ये देखील महापौर कोणाचा बसेल आणि बहुमत कसा सिद्ध करता येणार याची हालचाल सुरू आहे. तर याच पार्श्वभूमीवर आपण बघणार आहोत की अमरावती महानगरपालिकामध्ये कोणत्या पक्षाला किती म्हणजे किती कोणत्या पक्षाचे किती नगरसेवक निवडून आले होते. भाजपचे 25, काँग्रेसचे 15, राष्ट्रवादी गटाचे 11, युवा स्वाभिमानचे 15, शिंदे गटाचे 3, MIMचे 12, वंचितचा 1, बसपाचे 3 आणि UBTचे 2 असे एकूण नगरसेवक निवडून आले होते. तर आता यामध्ये आपण बघणार होतो की कोण कशी युती करणार आहे आणि कोणाचं. याच पार्श्वभूमीवर अमरावतीमध्ये युवा स्वाभिमान, भाजप आणि NCP अशी युती झालेली आहे. आणि आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 15 तारखेला निवडणुका झाल्या आणि आता महापौर पदासाठी पूर्ण राज्यात आणि सगळीकडे हालचाल सुरू आहे. तसंच अमरावतीमध्ये देखील हालचाल सुरू आहे. काल भाजप, युवा स्वाभिमान आणि NCPची मीटिंग झाली होती, तर त्यामध्ये त्यांनी त्यांची युती जाहीर केली आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांचे महापौर पदाचे आणि उपमहापौर पदाचे नाव देखील जाहीर केले. कारण महापौर पदाची जी अर्ज भरण्याची तारीख होती ती 2 तारीख शेवटची तारीख होती. त्याच्यामुळे काल जी मीटिंग झाली आहे त्यामध्ये त्यांनी त्यांचे नावं घोषित केले आहे. भाजपनी जे महापौर साठी जे नाव दिलेलं आहे ते आहे श्रीचंद तेजवानी यांचा आणि आशिष अतकरे यांचा, आणि काँग्रेसनी संजय शिरभाते आणि उपमहापौर पदासाठी लुबना तन्वीर यांचं नाव दिलेलं आहे. आणि त्याचसोबत भाजप, युवा स्वाभिमान आणि NCPची जे युती होती ज्यांनी ते बहुमत सिद्ध केलं त्यामधून YSPने उपमहापौर पदासाठी फॉर्म भरलेला आहे, तर महापौर पदासाठी नाही भरलेला आहे. YSPचे जे आहे उपमहापौर पदाचे जे कॅन्डिडेट आहे ते आहे सचिन भेंडे आणि अजय जयस्वाल. तर या सगळ्या समीकरणमध्ये आणि सगळ्या राजकारणमध्ये एक गोष्ट जी आहे ती म्हणजे NCPला काहीच मिळालेलं नाहीये, कोणताच पद मिळालेलं नाहीये, ना सभापतीचं पद भेटलेलं आहे ना सदस्य समितीमध्ये काही मिळालेलं, काहीच भेटलेलं नाहीये.
आणि यानंतर एक चर्चा शहरात अशी सुरू आहे की जेव्हा युती करणार होते तेव्हा संजय खोडके जे NCP कडून आमदार आहे अमरावतीमध्ये, तर त्यांनी असं सांगितलं होतं की जर युवा स्वाभिमान युतीमध्ये असेल तर आम्ही भाजपसोबत युती करणार नाही. संजय खोडके आणि रवी राणामध्ये मतभेद आहे, त्याच्यामुळे हे दोघं पण पक्ष एका युतीमध्ये येण्याची शक्यता खूप कमी होती. परंतु आता समीकरण उलटले आहे आणि NCP, YSP आणि भाजप या तिघांनी युती केलेली आहे. शिंदे गटाचं अजून समोर आलेलं नाहीये की ते कोणाकडे जाणार, म्हणजे ते युतीमध्ये असणार आहे की नाही. त्यामुळे आता जे बहुमत आहे ते युतीकडे आहे आणि युतीचे जे उमेदवार आहेत श्रीचंद तेजवानी, आशिष अतकरे, सचिन भेंडे आणि अजय जयस्वाल. जर आपण बहुमताकडे बघितलं तर ते हे कन्फर्म उपमहापौर आणि महापौरच झालेले आहेत. परंतु येत्या 6 तारखेला महापौर पदासाठी निवडणूक होणार आहे. जे 87 जागा, जे 87 नगरसेवक निवडून गेलेले आहेत महानगरपालिकेमध्ये, तर ते महापौर पदासाठी मतदान करणार आहे आणि त्याच्यानंतर महापौर पद जाहीर होणार आहे, म्हणजे महापौर निवडणूक कोण जिंकलं हे जाहीर होणार आहे. परंतु या सगळ्या बाबींमध्ये आणि या सगळ्या राजकारणामध्ये एक गोष्ट ही आहे, ती म्हणजे भाजपने आणि युवा स्वाभिमानने दोघांनीही आपले महापौर आणि उपमहापौर पदासाठी जे नावं दिलेले आहेत, जे फॉर्म दिलेले आहेत, ते सव्वा सव्वा वर्षासाठी दिलेले आहेत. सव्वा वर्ष श्रीचंद तेजवानी असणार आहे, सव्वा वर्ष आशिष अतकरे असणार आहे आणि उपमहापौर पदासाठी सचिन भेंडे सव्वा वर्ष असणार आहे आणि अजय जयस्वाल सव्वा वर्ष असणार आहे. म्हणजे तसा तो कार्यकाळ असतो 5 वर्षाचा. मागच्या वेळेस जेव्हा निवडणुका झाल्या होत्या तेव्हा अडीच अडीच वर्षाचं कार्यकाळ होतं, म्हणजे भाजपचेच महापौर होते, अडीच अडीच वर्षासाठी भाजपचे महापौर होते आणि उपमहापौर पद पूर्ण 5 वर्षासाठी तेच होतं. परंतु या वर्षी त्यांनी अडीच वर्ष नाही तर सव्वा सव्वा वर्षासाठी महापौर पद डिक्लेअर केलंय. म्हणजे यावरून असं समजते की अमरावतीला 5 वर्षात 4 महापौर भेटणार आहे का? म्हणजे अगोदर 2 महापौर जे आहे ते सव्वा सव्वा वर्षासाठी आणि त्याच्यानंतर अजून 2 महापौरचे नावं बाहेर येईन आणि ते सव्वा वर्षासाठी. हे जे पण घडामोडी आहे हे योग्य आहे की नाही, म्हणजे हे जनतेने ठरवलं पाहिजे. परंतु हे आहे की सव्वा वर्षासाठी जर आपण एक महापौर पद घेते आणि अजून सव्वा वर्षासाठी आपण दुसरं महापौर पद घेते आणि त्याच्यानंतर कोण जे 2 होणार आहेत ते त्यांचं नाव अजून माहिती नाही, तर आपले कामं कसे सुरळीत होणार आहे आणि आपले कामांना कसा एक वेग लागणार आहे? कारण सव्वा सव्वा वर्षामध्ये माणूस बदलणार आहे, महापौर पदासाठी जो माणूस असणार आहे, जो कॅन्डिडेट असणार आहे तो बदलणार आहे, पण पक्ष एकच राहणार आहे पण माणूस बदलणार आहे. मग हा आपले कामं जे आहे महानगरपालिकेचे ते कसे सुरळीत असणार आहे? कारण हा एक नवीनच ट्विस्ट आहे की सव्वा सव्वा वर्षासाठी महापौर पद आणि उपमहापौर पद देण्यात आलेलं आहे. या अगोदर असं.
जसं की आपण म्हटलं की सव्वा सव्वा वर्षासाठी महापौर पद आणि उपमहापौर पद म्हणजे पक्षाकडून देण्यात आलेलं आहे. तर आपल्या अमरावतीमध्ये म्हणजे अमरावतीमध्ये 87 जागांमधून 47 जे महिला आहे, महिला नगरसेवक निवडून आल्या होत्या. म्हणजे महिलांचं एक वेगळंच बहुमत होतं जर आपण तसं बघायला गेलो तर. आता हे प्रश्न येत आहे की अडीच वर्षानंतर जे दोन भाजपचे महापौर आहेत त्यांच्यानंतर भाजप महिलांना चान्स देणार आहे का? कारण महिलांची संख्या सभागृहात जास्त आहे आणि 47 महिला निवडून आलेल्या आहेत. तर हा प्रश्न एक निर्माण होते की महिलांना चान्स देणार की नाही देणार. आणि आता जे जनसामान्यमध्ये एक चर्चा जे आपण बघत आहे ती म्हणजे जे पक्षाने अडीच अडीच वर्षासाठी म्हणजे सव्वा सव्वा वर्षासाठी जे महापौर दिलेले आहे त्याचा परिणाम महानगरपालिकेच्या कामावर, जनतेच्या कामावर, विकासाच्या कामावर होणार आहे का? म्हणजे ते सुरळीत चालणार का, त्यांना ब्रेक लागणार की ते अडकून अडकून चालणार, हे सध्या लोकांच्या चर्चेचा विषय बनलेला आहे. जसे की आपण आता बघितलं, एकंदरीत पूर्ण युतीचं समीकरण बघितलं, महापौर पदाचं समीकरण बघितलंय, तर आता जे आमदार संजय खोडके आहे आणि आमदार रवी राणा आहे ते आपले आपसी मतभेद विसरून युतीत एकत्र आलेले आहेत. तर ते आता किती लांबपर्यंत जाणार आहे आणि ते आपल्या आपसी मतभेद विकास कामासाठी विसरणार आहे का? आणि त्याच्यानंतर महिलांना बहुमत आहे सभागृहात आणि अडीच वर्षानंतर भाजप महापौर पदासाठी महिलांना चान्स देणार आहे का? आणि अमरावतीला पुढील 5 वर्षात 4 महापौर भेटणार आहे का? हे सगळे प्रश्न आता अमरावतीच्या लोकांमध्ये, अमरावतीच्या नागरिकांमध्ये, जनसामान्यामध्ये निर्माण झालेले आहे.